नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांकरिता सरकारने पुन्हा एक निर्णय घेतलेला आहे. जे कापूस सोयाबीन शेतकरी आहेत, कापूस सोयाबीन घेणारे शेतकरी आहेत, त्यांना मिळणार आहे 10,000 रुपये. बघूया हा निर्णय कसा आहे, काय यामध्ये अंमलबजावणी करणार आहेत, ते कशा पद्धतीने पैसे 10,000 रुपये देणार आहेत शेतकऱ्यांना, कोणते शेतकरी याकरता पात्र असतील ते सर्व आपण यामध्ये बघणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक शेअर करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. शासनाचे जे निर्णय असतील शेतकऱ्यांकरिता, विद्यार्थ्यांकरिता, ते सर्व तुम्हाला बघायला मिळतील, अपडेट मिळेल. सबस्क्राईब करा. बघा काय म्हटलं याच्यामध्ये, राज्य सरकारने कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना जाहीर केलेल्या हेक्टरी 5,000 मदतीचा शासन निर्णय आता सरकारने काढलेला आहे. हा निर्णय सरकारने काढलेला आहे. हेक्टरी 5,000 म्हणजेच जर तुमचे 2 पिकं असतील कापूस आणि सोयाबीन, तर हेक्टरी तुम्हाला म्हणजे 2.5 एकरामध्ये तुम्हाला कापसाला 2,500 आणि सोयाबीनला 2,500 असे 5,000 रुपये मिळणार आहेत. कापूस आणि सोयाबीन 2 हेक्टरच्या मर्यादेत ही मदत मिळणार आहे. म्हणजे तुम्हाला तुमचा जो 5 एकर असेल तर 5 एकरापर्यंत ही मदत मिळणार आहे. म्हणजेच एका शेतकऱ्याला 2 हेक्टरसाठी 10,000 रुपये मिळणार आहे. जर तुमचं 5 एकर असेल तर तुम्हाला 10,000 मिळणार आहे. जर 20 गुंठ्यापेक्षा कमी क्षेत्र असेल तर किमान 1,000 रुपये मिळतील असे या शासन आदेशात म्हटलं आहे. 20 गुंठे म्हणजे 40 गुंठ्यांचा 1 एकर, 40 गुंठ्याचा 1 एकर, तर 20 गुंठे म्हणजे अर्धा एकर. जर तुमच्याकडे अर्धा एकर असेल, तर तुम्हाला 1,000 रुपये मिळतील. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी नुकत्याच सादर केलेल्या अर्थसंकल्पात कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत 5,000 रुपयाची मदत देण्याची घोषणा केली होती. तेव्हापासून शेतकरी ही मदत केव्हा मिळणार याची वाट पाहता. बघा, जेव्हा अजित पवार यांनी हे घोषणा केली होती की हे 2 हेक्टरच्या मर्यादेतवाल्यांना 5,000 रुपये देण्यात यावे, तेव्हापासून आपण वाट पाहत आहोत की ही मदत केव्हा मिळेल. पण शेवटी सरकारनं 29 जुलैच्या रोजी मदतीच्या वाटपाला मंजुरी देत शासन आदेश काढलेला आहे. म्हणजे 29 जुलैपासून आपल्याला हे पैसे मिळतील असे त्यांनी मंजुरी देत आदेश काढलेला आहेत. मग याकरता कोणते शेतकरी पात्र असतील, कोण याकरता पात्र आहे, कोणाला हे पैसे मिळतील ते पण आपण बघूया. ज्या शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023 म्हणजे 2023च्या जून जुलैमध्ये खरीप हंगाम आपला तेव्हाच असतो, तेव्हा ज्या शेतकऱ्यांनी 2023मध्ये कापूस आणि सोयाबीन पीक घेतले होते आणि त्याची नोंदणी ई पीक पाहणी ॲप किंवा पोर्टलवर केली होती, ज्यांनी ई पीक पाहणी ॲप आणि पोर्टलवर केली होती तेच शेतकरी या योजनेसाठी पात्र ठरणार आहेत. बघा शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर <clears throat> आधीच्या वर्षी 2023मध्ये खरीप म्हणजे जून, जुलै, ऑगस्ट या महिन्यात जर कापूस आणि सोयाबीन पीक घेतलं होतं आणि त्याची नोंदणी तुम्ही ई पीक पाहणी ॲपवर केली होती किंवा पोर्टलवर केली होती ते तरच तुम्ही याकरता पात्र असणार आहात. म्हणजे शेतकऱ्यांनी खरीप हंगाम 2023मध्ये आपल्या सोयाबीन आणि कापूस पिकाची ई पीक पाहणी केलेली असेल तरच पात्र ठरते. तसेच शेतकऱ्यांनी ई पीक पाहणीवर जेवढ्या क्षेत्राची नोंदणी केली आहे तेवढ्याच पिकासाठी ही मदत मिळणार आहे. म्हणजे तुम्ही जर 2 एकर सोयाबीन घेतलं असेल किंवा 2 एकर कापूस घेतले असेल तर तेवढ्याच पिकाकरता ही मदत मिळणार आहे. तुम्ही जास्त घेतली असेल तरी ते इथं ग्राह्य धरणार नाही. तुम्ही जे ई पीक पाहणी केली त्याच्यात जेवढी नोंद केली आहे 2 एकराची, 5 एकराची, त्यानुसारच ती मदत मिळेल. तुम्ही जास्त घेतलं असेल तर मिळणार नाही. कशी मिळेल मदत? सरकारने म्हटले आहे की 0.2 हेक्टर म्हणजे 20 गुंठ्यापेक्षा म्हणजे अर्धा एकर असेल तर सरसकट 1000 रुपये आर्थिक मदत जाहीर केली आहे. एवढी मोठी रक्कम नव्हती आम्हाला पाहिजे, 10,000 असती हेक्टरी एकरी तरी चाललं असतं. 1000 भरपूर झाले अर्धा एकरासाठी, नको होती एवढी मदत. 20 गुंठ्यापेक्षा जास्त क्षेत्र असेल तर त्यानुसार मदत मिळेल. एखाद्या शेतकऱ्याचे क्षेत्र 1 एकर असेल तर त्याला 2000 रुपये मिळतील. सरळ सरळ हिशोब 5 एकराकरिता 10,000 म्हणजे एका एकराकरिता 2000. 1.5 एकर असेल तर 3000 रुपये, 2 एकर असेल तर 4000 रुपये, 2.5 एकर असेल तर म्हणजेच 1 हेक्टर असेल तर 5000 रुपये, याप्रमाणे ही मदत मिळेल. ही मदत शेतकऱ्यांच्या थेट खात्यात जमा होणार आहे. शेतकऱ्यांना किती पैसे मिळणार? सरकारने स्पष्ट केले आहे की राज्यातील कापूस उत्पादकांना मदत देण्यासाठी 1548 कोटी रुपयाची मदत दिली जाणार आहे. तर सोयाबीन उत्पादकांसाठी 2646 कोटीची मदत दिली जाईल. म्हणजेच राज्यातील कापूस आणि सोयाबीन उत्पादकांना 4194 कोटी रुपये दिले जाणार आहेत. बघा, अशा पद्धतीने शेतकऱ्यांना आश्वासन देत आहे. अशा पद्धतीने शेतकऱ्यांना एवढे पैसे मिळतील तेवढे मिळतील म्हणतात, पण निसर्गाचा कोप आणि महागाई आणि रासायनिक खताची बेसुमार किंमत, मजूर या सर्वांमध्ये काहीही शिल्लक उरत नाही शेतकऱ्यांचं. तरी सरकार एवढी मोठी मदत करत आपल्याला एकरी 2000 रुपये देऊन.
शेतकरी म्हणजे जगन की मरण काही समजत नाही. शेतकरी जेवत नसतो वाटतं, फक्त <laughs> पीक उत्पादन करणे आणि विकणे एवढंच त्याचं काम आहे ना. असो, बाकीचा विचार आपण करायचा. शेतकऱ्यांकरता गव्हर्नमेंटने 10,000 रुपये दिले, लवकरात लवकर मिळो सर्वांना हीच प्रार्थना. नमस्कार.